Hemant Mangale चॅनलमध्ये मी प्राध्यापक Hemant Mangale सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत करतो. मित्रांनो, यावर्षीपासून इयत्ता 11वीच्या प्रवेशांना ऑनलाईन पद्धतीने सुरुवात झालेली आहे आणि जवळपास 5 राऊंड पूर्ण झालेले आहेत. विशेष फेरीसुद्धा पूर्ण झालेली आहे, परंतु तरीसुद्धा काही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित आहेत आणि त्यांच्याकरताच ही एक आनंदाची बातमी आज मी येथे देत आहे. कारण महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालयाने विशेष फेरी 2चे आयोजन केलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांचे प्रवेश अद्यापपर्यंत निश्चित झाले नाहीत तर त्यांना एक प्रवेशाची संधी ही देण्यात आली आहे. त्याकरता दिनांक 12 ऑगस्ट 2025 ते दिनांक 13 ऑगस्ट 2025 या 2 दिवसामध्ये ज्यांचे अद्याप पावेतो रजिस्ट्रेशन झालेलं नाही तर अशा प्रकारच्या नवीन रजिस्ट्रेशनला सुरुवात होते आहे. म्हणजे 12 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट या 2 दिवसामध्ये ज्यांचं अद्याप पावतं किंवा आतापर्यंत रजिस्ट्रेशन झालेलं नाही त्यांनी आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे परंतु त्यांना भाग 1 मध्ये दुरुस्ती करावयाची आहे तर त्यांनी ती दुरुस्ती ही 12 आणि 13 तारीखेला करून घ्यायची आहे. त्यानंतर 14 तारखेला सकाळी 11 वाजता व्हॅकन्सी लिस्ट लागणार आहे, म्हणजे रिक्त जागा ह्या वेबसाईटवर प्रदर्शित केल्या जातील. त्यानंतर 15 ऑगस्टला सकाळी 7 वाजतापासून ते 17 ऑगस्ट संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 15 ऑगस्ट सकाळी 10 वाजतापासून ते 17 ऑगस्ट संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन राहिलेले आहेत ते रजिस्ट्रेशन करू शकतील. त्यासोबतच ATKTचे जे प्रवेश आहेत त्या प्रवेशांना सुद्धा इथून सुरुवात होत आहे, ते सुद्धा आपली नोंदणी करू शकतील. त्यासोबतच ज्यांना भाग 1 मध्ये दुरुस्ती करायची आहे किंवा ज्यांचा भाग 1 भरायचाच राहिलेला आहे ते भाग 1 भरू शकतील, तसेच त्यात दुरुस्ती करू शकतील. त्याचप्रमाणे भाग 2 जो आहे ज्याच्यामध्ये आपण पसंतीक्रम देत असतो तर ते पसंतीक्रम सुद्धा विद्यार्थी देऊ शकतील. अशा प्रकारे दिनांक 15 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 17 ऑगस्ट 2025 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि अशा प्रकारे आपले पसंतीक्रम लॉक करायचे आहे. सर्व विद्यार्थ्यांनी ही एक बाब अत्यंत महत्त्वाची आहे, ती लक्षात ठेवायची आहे. ते म्हणजे भाग 1 लॉक करणे आणि भाग 2 लॉक करणे. स्वतंत्ररित्या प्रत्येक भाग पार्ट 1 आणि पार्ट 2 लॉक करणे गरजेचे आहे, अन्यथा तुमचे नाव मेरिट लिस्ट जी प्रदर्शित होईल त्यामध्ये दिसणार नाहीत आणि मग पुन्हा आपण प्रवेशाच्या बाबतीत मागे राहू. तर सर्वांनी ही काळजी घ्यायची आहे. आणि हे आता कुठे बघायचं आपला पार्ट 1 पार्ट 2 लॉक झालेला आहे की नाही, तर स्टुडंट लॉग इनमध्ये टाईमलाईन लॉग जो आहे तर त्यामध्ये जायचं आणि टाईमलाईन लॉगमध्ये तुम्हाला तुम्ही सेल्फ व्हेरीफाईड केला आहे की नाही, त्यानंतर पार्ट 1 तुमचा लॉक झालेला आहे की नाही, पार्ट 2 लॉक झालेला आहे की नाही आणि केव्हा झाला, किती वाजता झाला हे सर्व दिसून पडते. आणि तिथे चेक करायचं, जर पार्ट 1 पार्ट 2 पैकी कोणताही भाग लॉक करायचा राहिला असेल तर तो सर्वप्रथम लॉक करायचा. तर अशा प्रकारे 15 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजतापासून ते 17 ऑगस्ट म्हणजे 15, 16, 17 3 दिवस, 17 ऑगस्ट संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अशा प्रकारे नवीन नोंदणी, ATKTचे जे विद्यार्थी आहेत त्यांची नोंदणी, त्याचप्रमाणे पार्ट 1 जर भरलेला नसेल तर भरणे, जर त्यात दुरुस्त करावायची असेल तर ती दुरुस्ती करणे, त्यानंतर पार्ट 2 भरणे, पसंतीक्रम देणे आणि पार्ट 1 आणि पार्ट 2 लॉक करणे. तर एवढ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या 15 ते 17च्या दरम्यान करावायच्या आहे. त्यानंतर 19 ऑगस्टला सकाळी 11 वाजता, 19 ऑगस्टला सकाळी 11 वाजता आपल्याला लॉग इनमध्ये गेल्यानंतर, म्हणजेच कॉलेज लॉग इनमध्ये म्हणा किंवा स्टुडंट लॉग इनमध्ये गेल्यानंतर आपल्याला कोणतं कॉलेज मिळालं आहे हे स्टुडंट लॉग इनमध्ये गेल्यानंतर विद्यार्थ्याला दिसेल. कॉलेज लॉग इनला गेल्यानंतर आपल्याला कोणते विद्यार्थी अलॉट झालेले आहेत, किती विद्यार्थी अलॉट झालेले आहेत ते दिसेल. आणि 19 तारखेला दुपारी 1 वाजतापासून खऱ्या अर्थाने प्रवेशाला सुरुवात होईल. तर 19 तारखेला दुपारी 1 वाजतानंतर विद्यार्थ्यांनी संबंधित कॉलेजमध्ये जायचं आहे. त्या अगोदर त्यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या स्टुडंट लॉग इनमध्ये जायचं आणि प्रोसीड फॉर ॲडमिशन, जर त्याला त्याच्या पसंतीक्रमानुसार जर योग्य कॉलेज मिळालं असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशन करायचं आणि नंतर मूळ कागदपत्र घेऊन कॉलेजमध्ये जायचं आणि ती डॉक्युमेंट्स जी आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट्स, ती महाविद्यालयाकडे द्यायची, चेक करून घ्यायची. महाविद्यालयाने सुद्धा विद्यार्थ्याची ती डॉक्युमेंट्स स्वीकारायची आणि ती टॅली करायची आहेत.
आणि ते टॅली केल्यानंतर जर योग्य असतील तर अशा प्रकारे विद्यार्थ्याला ॲडमिट करायचं आहे. जर डॉक्युमेंट जुळत नसतील तर रिजेक्ट करायचं आहे. आणि जर एखाद्या विद्यार्थ्याने जर प्रवेश रद्द करण्यासंदर्भात अर्ज केला असेल तर त्याचा प्रवेश रद्द करावायचा आहे. तर अशा प्रकारची कार्यवाही ही विद्यार्थ्यांना 19 ऑगस्ट दुपारी 1 वाजतापासून ते 20 ऑगस्ट संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ॲडमिशन करता वेळ देण्यात आलेला आहे. तर या वेळात विद्यार्थ्यांनी आणि कॉलेजेसनी आपापली भूमिका पार पाडायची आहे. अशा प्रकारे हा राऊंड 20 ऑगस्ट 2025ला संध्याकाळी 5 वाजता संपणार आहे. त्यानंतर राहिला बाब कोट्या संदर्भात, तर अल्पसंख्याक कोटा आहे, ज्यांना तो प्रत्यार्पित करायचा आहे तर ते तो प्रत्यार्पित करू शकतील. त्याकरता 12 ऑगस्ट 2025 आणि 13 ऑगस्ट 2025 या 2 दिवसांमध्ये ज्यांना कोटा प्रत्यार्पित करायचा आहे, सरेंडर करायचा आहे, ते सरेंडर करू शकतील आणि ज्यांना ठेवायचं असेल ते ठेवू शकतील. तर कोट्याअंतर्गत म्हणजेच अल्पसंख्याक कोट्याअंतर्गत ज्यांना ॲडमिशन्स करायचे आहेत तर त्यांनी 15 ते 17, 15 ऑगस्ट 2025 ते 17 ऑगस्ट 2025 पर्यंत आपले पसंतीक्रम अल्पसंख्याक कोटामध्ये नोंदवायचे आहेत. म्हणजे कॅप राऊंडमध्ये तो नोंदवायचे, पण अल्पसंख्याक कोट्यामध्ये ज्यांना ॲडमिशन पाहिजे असेल त्यांनी अल्पसंख्याक कोट्यामध्ये आपले प्रवेश नोंदवायचे आहेत आणि त्यांनी सुद्धा पार्ट 1 पार्ट 2 लॉक करायचा आहे. तर अशा प्रकारे ही कार्यवाही झाल्यानंतर 19 तारखेला 11 वाजता कॉलेज लॉग इनला एक अल्पसंख्याक कोटा अंतर्गत जी यादी येईल त्या यादीनुसार ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचे आहेत तर त्यांची एक यादी तयार करायची आणि ती आपल्या कॉलेजच्या दर्शनी भागावर लावायची आणि त्यासोबतच त्या विद्यार्थ्यांना कॉल करायचा, फोन करायचा आणि त्यांना प्रवेशाकरता बोलवून घ्यायचं. आणि अशा प्रकारे 19 तारीख आणि 20 तारीख तर या 2 दिवसामध्ये त्यांचे प्रवेश हे निश्चित करायचे. ते करत असताना त्या विद्यार्थ्याला OTP send करायचा, अल्पसंख्याक कोटामध्ये ज्यांची ॲडमिशन करायची आहे त्यांना, आणि तो OTP जो आहे तो OTP त्यांनी फिलअप केल्यानंतर पुढील प्रोसेस जी आहे ॲडमिशनची ती करायची आहे. मूळ कागदपत्र तपासायचे आणि ते जर योग्य असतील तर त्या विद्यार्थ्याला ॲडमिट करून घ्यायचं. तर अशा प्रकारची ही प्रक्रिया जी 12 ऑगस्टपासून सुरू होणार आहे विशेष फेरी 2ची, ती 19 आणि 20 म्हणजे शेवट 20 ऑगस्ट 2025ला संध्याकाळी 5 वाजता संपणार आहे. तेव्हा संबंधितांनी याची नोंद घ्यावी आणि विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश निश्चित करावे.